राज्यभरातील आज दिवसभरातील महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेऊ फक्त काही मिनिटांमध्ये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा चाललेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करून टाका आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून ऐकता तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला फास्ट बातम्या बघू फक्त काही मिनिटांमध्ये. कापूस 8100 पार, 18% आयात आणि सरकी तेजीमध्ये. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पीक विमा योजनेचा उर्वरित टप्पा कधी मिळणार या प्रतीक्षेमध्ये शेतकरी देखील असणार आहे. पण आता याच महिन्यामध्ये नमोचा आठवा हप्ता आणि उर्वरित जो पीक विम्याचा दुसरा टप्पा होता तो दुसरा टप्पा देखील याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे जर तुमच्या पण डोक्यामध्ये असा प्रश्न असेल की नमोचा आठवा हप्ता आणि पीक विमा कधी मिळणार, तर याच जानेवारी महिन्यात तुम्हाला देखील दोन्ही टप्पे मिळणार आहेत. त्यामुळे चिंता काय करू नका. धानाच्या दरामध्ये घसरण काय थांबेना, शेतकऱ्याची चिंता काय मिटेना. ई पीक पाहणी 24 जानेवारीपर्यंत चालणार.